आहे. आता आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये कायद्याच्या सुद्धा महत्त्वाच्या खाचाखोचा आहेत, तेव्हा आपण जरा कायदे तज्ज्ञांचंही मत या अनुषंगाने जाणून घेऊया. त्यासाठी आपल्यासोबत आहेत सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ वकील siddharth shinde. सिद्धार्थजी, मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही घेतलेला निर्णय कोर्टात टिकेल, खरंच निर्णयाला कोर्टामध्ये चॅलेंज केलं जाऊ शकणार नाही, अशी आज नंतर परिस्थिती असेल का?
आजचा जो GR आहे तो प्रदर्शित जो झालेला आहे तो हैदराबाद गॅझेटियरच्या इम्प्लिमेंटेशन संबंधी आहे. तर त्याच्यात ह्या GR मध्ये काय दिलंय की हैदराबाद गॅझेटियरचं इम्प्लिमेंटेशन कसं होईल त्याची कार्यपद्धती जी आहे ती या GR मध्ये दिली गेलेली आहे. तर ह्याच्यात तीन प्रमाणपत्र दिले जातील ह्या GR प्रमाणे. एक तर कुणबी प्रमाणपत्र, मराठा कुणबी प्रमाणपत्र आणि कुणबी मराठा प्रमाणपत्र. तर ह्या GR मध्ये सांगितलं गेलेलं आहे की एक गाव पातळीवर त्रिसदस्यीय समिती असेल, त्याच्यासमोर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स सादर करायचे आहेत आणि मग ती समिती निर्णय घेईल आणि मग ते प्रमाणपत्र दिलं जाईल. इंडिव्हिज्युअल केस टू केस बेसिसवर हे प्रमाणपत्र. हा GR Hyderabad गॅझेटियरचा मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यांपुरताच आहे. हा जो GR आहे तो GR implement करायला जेव्हा तो GR प्रदर्शित होईल ऑफिशियली, असं मंत्री मला वाटतं आज म्हणाले उद्या परवा तो प्रदर्शित होईल, त्याच्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू होईल, म्हणजे त्रिसदस्यीय समिती बनेल आणि मग प्रोसेस स्टार्ट होईल. आता GR एकदा इम्प्लिमेंट झाला की कोणी ह्याच्या विरुद्ध याचिका दाखल करू शकतं, कोणीही नागरिक किंवा संस्था high court आत ते एक रिट पिटिशन दाखल करू शकतात. मग तो GR तिथे कसा टिकवायचा ती सरकारची जबाबदारी आहे, कारण GR सरकारचा आहे. पण कोणत्या बेसिसवर हा GR challenge होऊ शकतो की हा असंवैधानिक आहे, हा डिस्क्रिमिनेटरी आहे, कोणावर तरी हा अन्याय करत आहे, या सर्व बाबींबद्दल हा GR challenge होऊ शकतो. आता GR कधी हा एक छोटेखानी पाऊल आहे.
बरोबर आहे. मला असं वाटतंय की त्यामुळे काही कायदेशीर अशा बाबी अजूनही आहेत.
हा GR 7
prashant bambaji, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. त्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कायद्याच्या चौकटीतल्या अडचणी येऊ शकतात, जी चॅलेंजेस येऊ शकतात, त्यासाठी सरकार तयार आहे का, काय सांगाल?
नक्कीच तयार आहे. बघा, हा जो GR काढण्यात आलेला आहे ना, हा कुणावरही अन्याय करणारा नाही. जर समजा कुणबी नोंद असेल तर द्यावीच लागेल ना. अरे बाबा, ज्या वेळेला दिली पाहिजे होती त्यावेळेला दिली गेली नाहीये. आमची सरकार आल्यानंतर जे कुणबी सापडतायत, कुणबी हे OBC मध्ये आहेत हे अगोदरच मान्य झालेलं आहे.
करू सुरुवात.
आणि गॅझेटियर प्रमाणे त्याची जी काही ओळख पटवायची आहे माझे नातेवाईकाची, ब्लड रिलेशनची, ती पटल्यानंतर कुणावर अन्याय होण्यासारखं कुठेच प्रश्न येत नाही, कारण की अगोदरच्याच कायद्याचं पालन आता होऊ लागलं मायन्यूटली.
जे राहून गेलेले आहेत त्यांच्या सगळ्या तपासण्या करून, मी जसं अगोदर सांगितलं, ग्रामीण भागातले महसूल अधिकारी, ग्रामीण म्हणजे त्या गावातले, तिथले पंचायतचे, तिथले हे सगळ्यांची चौकशी होऊन आणि नंतरच त्याला दिलं जाणार आहे.
करू सुरुवात?
म्हणून कुणावरही अन्याय होणार नाही. आणि मराठा समाजाचं खरंच कुणाकुणाचं कुणबी असूनही राहून गेलं होतं ना, ते राहून गेलेलं आत्ता शोधून त्यांना देणं क्रमप्राप्तच आहे, तर ते दिलंच गेलं पाहिजे.
करू सुरुवात?
म्हणून कायदेशीर कोणतीही अडचण येणारा हा GR अजिबात नाहीये.
बरोबर आहे.